S9tv चा दणका! वृत्त प्रसारित होताच काही तासात घेतली अधिकाऱ्यांनी दखल, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. चिंचवे कोडबी शिवारातील शेतकऱ्यांच्या शेतातून गेलेल्या रामेश्वर ते झाडी डावा व उजवा कालव्याच्या वारंवार होणाऱ्या फुटीबाबत S9tv 9वर प्रसारित करण्यात आलेल्या बातमीची प्रशासनाने तातडीने दखल घेतली आहे. वृत्त प्रसारित झाल्यानंतर अवघ्या काही तासात संबंधित विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि कालव्याची पाहणी करून आवश्यक ती उपाययोजना सुरू केली. गेल्या काही वर्षापासून अतिवृष्टीमुळे या कालव्याच्या फुटीने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी अनेकदा विभागाकडे तक्रार केली होती, मात्र केवळ तात्पुरती डागडुजी करण्यात येत होती. यंदा पावसाळा सुरू होण्याच्या तयारीत असताना पुन्हा नुकसान होऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी S9tv 9कडे आपली व्यथा मांडली होती. वृत्तानंतर प्रशासनाने जागे होत कालवा दुरुस्तीसाठी तात्काळ यंत्रणा कार्यान्वित केली. तसेच शेतकऱ्यांच्या मागणीनुसार काम हाती घेण्यात आले. शेतकऱ्यांशी संवाद साधत कामांच्या दर्जाबाबत आश्वासन दिले. स्थानिक शेतकरी विक्रम पवार, निखिल वाघ, संजय पवार, राजू शिंदे, संजय शिंदे, अशोक मोरे, सुखदेव कदम, दिनकर पवार, किरण पवार आदींच्या पाठपुराव्यामुळे आणि S9tv 9च्या दणक्यामुळे अखेर प्रशासनाला हलवावे लागले. शेतकऱ्यांनी S9tv 9चे आभार मानले असून सत्य आणि शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहणाऱ्या पत्रकारितेचे हे उदाहरण आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे. S9tv 9साठी शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, मी निखिल वाघ, ग्रामस्थ, चिंचवे निंबायती, तालुका देवळा. S9 TVच्या माध्यमातून आपण जे प्रशासनाला जाग आणण्याचं काम केलं होतं, त्या कामाची पावती म्हणून कालपासून पाटाचं दुरुस्तीचं काम चालू झालेलं आहे. सर्व अधिकारी आणि ठेकेदार यांनी मान्य केलेलं आहे की बुवा आम्ही लायनिंग करून देतो. तसेच या निमित्ताने मी S9 TVचे व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार तसेच आमचे जे ग्रामस्थ या सर्व अभियानामध्ये सहभागी झाले त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.